नमस्कार सर्वांना. शाळेतले पहिले पाऊल. आज आपण घटक पाचवा ऋतूंची ओळख पाहणार आहोत. प्रथम काय करायचं, मुलांना हे पुस्तक हे पुस्तक देऊन यातील ऋतूची ओळख पान काढायचं आणि त्या पानावरचं उन्हाळा उन्हाळा पहिल्यांदा त्याला ऋतू म्हणजे काय हे सांगायचे. ते सांगण्यासाठी आपल्याला फार अवघड वाटेल म्हणून अगदी सोपं म्हणायचं. आता आपण बाहेर जात नाही, का जात नाही रे? ऊन खूप आहे आणि उन्हाचे चटके बसतात, सारखी गार हवा घ्यावीशी वाटते, सावलीत बसावेसे वाटते, थंड थंड सरबत प्यावेसे वाटते, कलिंगड खावेसे वाटते, टरबूज खावेसे वाटते. सर्वांना आवडतो असा गोड फळांचा राजा आंबा हा पण याच दिवसात असतो. मग ह्या ह्या ऋतूला काय म्हणतात रे? तर याला उन्हाळा म्हणतात. काय म्हणतात? उन्हाळा. उन्हाळा एकूण महिने आपले बारा असतात. या बारामध्ये तीन ऋतू येतात, ते प्रत्येक चार चार महिने एक ऋतू असतो. त्यातला आत्ता जो सध्या चालू आहे ना तो उन्हाळा ऋतू आहे. यामध्ये मुलं शक्यतो बनेलवर राहतात किंवा सुती बंडी घालतात, सुती कपडे घालतात. त्यानंतर डोक्याला कॅप घालतात ऊन जास्त लागू नये म्हणून. काही काही वयस्कर माणसं हे ऊन लागू नये म्हणून छत्रीचा वापर करतात. उन्हात जास्त फिरू नये, उन्हातून आल्यानंतरही भरभर पाणी पिऊ नये, थोड्या वेळ शांत बसावं आणि नंतर पाणी प्यावं. पहा, आता उन्हाळा संपला की आपली शाळा चालू होते आणि शाळा चालू झाली की जून महिना असतो तो आणि त्या महिन्यापासून पाऊस यायला सुरुवात होते. मग पाऊस यायला लागला की आपण काय करतो? छत्री घेतो, बाहेर जाताना छत्री घेतो, त्यानंतर रेनकोट घालतो, रेनकोटही आपण पावसाळ्यामध्ये घालतो. आणि मग हा पाऊस चालू झाला की पावसाळा ऋतू असतो. कोणता ऋतू असतो? पावसाळा. अगदी बरोबर. हा पण चार महिने ऋतू असतो. पावसाळ्यात पण आपण छान पाऊस पडायला लागला की गरम गरम भजी खावीशी वाटतात आपल्याला, भजी खावीशी वाटतात, गरम गरम सगळं खावंसं वाटतं, चहा प्यावासा वाटतो, असा उकळलेला वाफाळलेला चहा पावसाकडे पाहत पाहत प्यावासा प्यावासा वाटतो. खिडकीतून आपण छान पावसाची गंमत बघत असतो, कसा पाऊस येतो, विजा कशा चमकतात, ढग कसे गडगडतात, हे सगळं आपण घरात बसून खिडकीमधून पाहत असतो. कधी कधी आपल्याला पावसातही जावेसे वाटते, मग आपण आईला विचारून पावसातही जातो, थोड्या वेळ भिजून येतो, पण छान वाटतं. पण सर्दी होते म्हणून जास्त पावसामध्ये भिजायचं नाही, भिजलं तर डोकं कोरडं करायचं, स्वच्छ पुसायचं. आणि पावसाळा संपला की हवेत गारवा येतो आणि थंड वाटतं.
थंड वाटतं. अशा वेळी काय होतं, अंगामध्ये स्वेटर घालावासा वाटतो, कानाला कानटोपी असावी वाटते, पायामध्ये पायमोजे घालावे वाटतात आणि मस्तपैकी शेकोटी करून शेकत बसावंसं वाटतं. तेव्हा कोणता ऋतू असतो? तर तो असतो हिवाळा ऋतू. त्याला काय म्हणायचं? हिवाळा ऋतू. हिवाळा ऋतूमध्ये आपल्याला सगळं गरम खावंसं वाटतं. या दिवशी बाजरीची भाकरी पण यामध्ये खातात बरं का, त्यामुळे उष्णता मिळते. त्यानंतर मकर संक्रांत हा सण पण हिवाळ्यात येतो, तेव्हा आपण तिळगुळाचे लाडू खातो, तिळगुळाची पोळी करतो, त्यामुळं आपल्या शरीराला उष्णता लागते आणि आपल्याला काय होतं, उष्णता मिळते आणि छान वाटतं. हिवाळ्यामध्ये अशा वस्तू खाल्ल्यानंतर शरीराला ऊब मिळते बरं का. आणि मग या ऋतूला हिवाळा म्हणायचं. काय म्हणायचं? हिवाळा. मग असे हे तीन ऋतू आहेत बघा, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. ही चित्र बघायची, या चित्रामध्ये काय काय येते सांगायचं आणि ते सगळं मला व्हिडिओमध्ये पाठवायचं. धन्यवाद.